गरोदरपणातील रुटीन चेकअपसाठी जेव्हा केव्हा आमच्याकडे पेशंट येतात ना, त्यावेळेला त्यांच्याबरोबर आले मिस्टर किंवा त्यांच्या सासूबाईंची तक्रार असते की ही बघा ना खूप गोड खाते <clears throat> किंवा सारखं गोडच खाते किंवा हिला खूप तिखट आवडतं, खूप झणझणीत लागतं तिला आणि सारखं तिखटच पदार्थ खाते. तर असं एकाच चवीचे पदार्थ खाणं योग्य आहे का? बऱ्याच वेळेला डॉक्टर सांगतात की हे असं असं नका खाऊ, याने तुमच्या तब्येतीला हा त्रास होतो. पण कधी आपण हा विचार केलाय का की आपण एकाच चवीचे पदार्थ खातोय किंवा एकसारखं एकच गोष्ट खातोय तर त्यामुळे बाळाला काही प्रॉब्लेम होतात का? तर आज मी तुम्हाला त्याविषयीच माहिती सांगणार आहे. आपल्या अन्नामध्ये षडरस म्हणजे सहाही प्रकारच्या चवीचे पदार्थ आलटून पालटून असायला हवेत. त्यामध्ये कुठल्या चवी येतात? कडू, गोड, खारट, आंबट, तिखट आणि तुरट. तर हे सगळं प्रमाणात असायला हवं. आई जर सारखं गोड पदार्थ खात असेल तर काय होईल की ते बाळ लठ्ठ होण्याची शक्यता असते आणि त्याला मधुमेह होण्याची शक्यता खूप असते. आईला जर आंबट पदार्थ खूप आवडत असतील तर त्या बाळाला त्वचेचे आजार होण्याची शक्यता असते, डोळ्यांचे आजार आणि पित्त प्रकृतीचं बाळ जन्मण्याची शक्यता असते. आई जर खूप कडू पदार्थ खात असेल तर ते बाळ असं बारीक वजनाचं, कृश आणि ताकद नसलेलं जन्माला येतं. आईला खूप तुरट पदार्थ आवडत असतील तर ते बाळ म्हणजे सावळ्या रंगाचं किंवा काळं होण्याची शक्यता खूप जास्त असते. आई जर खूप खारट पदार्थ सारखंच खात असेल तर त्यामध्ये बाळाला त्वचेचे आजार होण्याची शक्यता असते. त्या होणाऱ्या संततीचे केस लवकर पांढरे होतात आणि त्यांना टक्कल पडण्याची पण शक्यता असते आणि त्वचेला लवकर सुरकुत्या पडतात. आणि आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे तिखट पदार्थ. खूप मुलींना तिखट पदार्थ आवडतात किंवा वरून तिखट घेऊन पण त्या खातात. तर असं जर तिखट आपण जास्त खात असू तर आपली जी होणारी संतती आहे त्याची प्रजनन क्षमता चांगली नसण्याची खूप शक्यता आहे. म्हणजे पुढे जाऊन हे बाळांना मूल राहण्यास अडचण येण्याची खूप जास्त शक्यता आहे.